Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
महाराष्ट्रातील महायुतीच्या शेवटच्या अर्थसंकल्पात धुळे जिल्ह्यातील प्रकल्पांवर साधी चर्चा देखील नाही. महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्यामुळे राज्यातील सत्ताधारी महायुतीतर्फे शेवटचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करण्यात आला. अर्थमंत्री अजित पवार यांनी या अतिरिक्त अर्थसंकल्पात शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, युवक, महिला, मागासवर्गीय, आदिवासी, अल्पसंख्याक या घटकांना सामावून घेण्याचा प्रयत्न केला. यांच्यासोबतच शेती, उद्योग, शिक्षण, व्यापार, आरोग्य, पर्यटन या क्षेत्रात भरमसाठ निधीचा पाऊस पडला. मात्र या अर्थसंकल्पात धुळे जिल्ह्यातील एकाही प्रलंबित प्रकल्पाबाबत चर्चा झाली नाही. खरे तर केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी इंडस्ट्रियल कॉरिडॉर या प्रकल्पात धुळे जिल्ह्याचा समावेश होतो. या अंतर्गत झोडग्यानजीक टेक्स्टाईल पार्क निर्मितीची मागणी जुनीच आहे. धुळे आणि मालेगाव या दोन महानगरांमध्ये मोठ्या प्रमाणात यंत्रमाग उद्योग आहेत. यावर हजारो कुटुंबे आणि लाखोंचा उदरनिर्वाह चालतो. या उद्योगाला चालना देणे, आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मिळवून देणे यावर गेली अनेक वर्षे नुसतीच चर्चा होते. मात्र अर्थसंकल्पात या प्रकल्पांबाबत निधीची तरतूद तर सोडाच, पण साधी चर्चा देखील झाली नाही. धुळे, साक्री, शिंदखेडा या तालुक्यांवरील दुष्काळाचा शिक्का पुसून टाकण्यासाठी अथवा नद्या बारमाही करण्याच्या अनुषंगाने देखील अर्थसंकल्पात कोणतीही तरतूद नाही. मनमाड इंदूर रेल्वे मार्गाच्या कामात महाराष्ट्रातील हिश्श्याबाबत ठोस निर्णय होत नाही. विकासाच्या अनुषंगाने धुळे जिल्ह्याचा उल्लेख देखील न होणे ही बाब तमाम धुळे जिल्हावासियांसाठी केवळ अपमानास्पद नव्हे तर खेदाची वाटते. वास्तविक धुळे जिल्ह्यात सत्ताधारी महायुतीचे तीन आमदार म्हणजेच शिरपुरातील काशीराम पावरा, साक्रीत मंजुळा गावित आणि शिंदखेड्यातील जयकुमार रावल हे प्रतिनिधित्व करतात. धुळे शहरात MIMचे फारुख शहा तर धुळे ग्रामीणमधून काँग्रेसचे कुणाल पाटील प्रतिनिधित्व करतात. मुद्दा सत्ताधारी की विरोधक यापेक्षा धुळे जिल्ह्याच्या विकासासाठी किमान विधानसभेत तरी हे एकत्र का येत नाहीत हा आहे. पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांसारखे पक्षीय मतभेद विसरून निधी मिळवण्यासाठी हे नेते तुटून का पडत नाही हाच धुळे जिल्हावासियांचा खरा प्रश्न आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.